नका करू ना प्लीज बाबू. चष्मा वाला आहे. ठीक आहे, चालू करा. Hey Saurabh. So guys, we are leaving for the Mumbai Indians match today against Delhi Capitals.
हे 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 मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं nomadic_lovers. Thumbnails बघून तुम्हाला कळालंच असेल कुठे चाललोय आम्ही. तर आम्ही चाललोय आज मुंबई आणि दिल्लीची IPL match बघायला 2025. आणि काही कारणामुळे ही मॅच आज डिले झाली आहे. ते ॲक्च्युली होती एक वीक अर्लियर, बट
पावसाचं वातावरण खूप आहे. Let's see.
आणि ती डिले झाल्यामुळे आता ती आहे आज. आज आहे 21 मे आणि एक टेन्शन आहे आम्हाला की पावसाचं खूप सारं वातावरण आहे. तर बघूयात काय होत आहे. मित्रांनो, आता आपण आलोय फ्रीवेला. ठाण्याहून वानखेड्याला जायचं एक वेगळंच एक्साइटमेंट आहे. तर मॅच आहे 7:30ला टायमिंग असतो मॅचचा आणि 2 तास आधी ते आपल्याला एंट्री देतात. तर अकॉर्डिंगली आपण निघालो आहे आणि पोहोचणार आहे. तर कुठे कसं तिकीट, पार्किंग कुठे आहे, तुम्हाला सगळे डिटेल्स पुढे मी सांगेन. आणि होप करू की मॅच पण होते आज आणि मुंबई जिंकणार MI.
Yes.
तर मित्रांनो, आपण मुंबईला फायनल पोहोचलोय आणि पार्किंगमध्ये. तर ही आहे कालाघोडाची पार्किंग, जिथे आम्ही थोडं सेफ साईड आधीच पार्क केलं आहे आणि इकडनं आता टॅक्सी घेऊन एक 5 मिनिटावर आहे फक्त. तर 2 नंबरच्या गेटने आपल्याला जायचं आहे. गेटचं नाव काय आहे त्या?
मंकड.
हां, विनोद मंकड, जो Garware Stand ला आपला तिकीट आहे. तर सेकंड गेटने आपली एंट्री आहे. एक्सायटेड तर आहे आम्ही खूप, फक्त एकच आहे की पाऊस नको. मैं राईट में रखना. तर मित्रांनो, इथे एक ब्लंडर झाला आहे. ब्लंडर असा झाला आहे की
ते आता आम्ही तुम्हाला थोड्या वेळात सांगू.
तर पहिले इन्स्ट्रक्शन असं आहे की तुम्ही येताना बॅग आणि छत्री, तुमच्यासोबत कुठलीही वस्तू आणू नका, कारण स्टेडियममध्ये एंट्री करताना काहीच अलाउड नाही आहे. फक्त लेडीजकडे जी छोटं पाऊच असतं, पर्स असेल तेवढं अलाउड आहे, फोन अलाउड आहेत. बाकी तुमच्याकडे मोठी बॅग नको, छत्री नको. तर येताना तेवढं लक्षात ठेवा आणि म्हणजे कसं आहे, तुमचं इनकन्व्हिनियन्स नाही होणार. आणि येस, नंतर मॅच एन्जॉय करा. हा ब्लंडर असं झाला की आम्ही गेलो, आम्हाला ते सगळं नाही सांगितलं. मग आम्ही परत कार पार्किंगला गेलो, तिकडे सगळं ठेवले बॅग आणि आता परत येतोय. तर 5च मिनिटावर होती आपली पार्किंग, त्यामुळे वाचलो आम्ही, नाही तर सामान फेकायला लागलं असतं. <laughs> जर तुमचं गरवारे स्टँडला बुकिंग असेल तर गरवारे स्टँडसाठी गेट नंबर 2नी तुम्हाला यायला लागतं. Gate number 2, gate number 1, gate number 2 आणि गेट नंबर 7ची एंट्री एकाच ठिकाणी आहे. तर गेट नंबर 1 to 7 तुम्ही एकाच ठिकाणी येऊ शकतात. मरीन ड्राईव्हच्या बाजूने एक लेफ्ट असतो, बाकीच्या एंट्रीज पाठीमागे आहेत. बट 1, 2 आणि 7 नंबर तुम्हाला एकाच रोडला मिळतील. तर मित्रांनो, आपण विनो मानकेट गेटला आलो आहे. Gate number 2, gate number 1 आणि 7 पुढे आणि हा गेट नंबर 2 आहे. तर आता इथनं आपण आतमध्ये एंट्री करूयात. So let's wait and watch. मित्रांनो, आपला सेक्युरिटी चेक झाला आहे आणि स्टेडियमकडे आपण एंट्री करतोय. Wankhede Stadium तुम्ही बघू शकता. <laughs> What a experience, खूपच असं भारी वानखेडे. तर मित्रांनो, इथे स्टेअर केसनुसार तुम्हाला एंट्री मिळेल. तर इथे 4 स्टेअर केस आहे गरवारे स्टँडला, 1 2 3 4. तर आपलं 4 नंबरच्या स्टेअर केसला आहे. तर एकदा तुम्ही एंट्री सेकंड गेटने एंट्री केल्यानंतर तुम्हाला तुमचा स्टेअर बघायचं आहे आणि त्यानंतर स्टेअरच्या अकॉर्डिंगली तुम्ही गेटने आत जाऊ शकतात. हे गेट आहे स्टेअर केस.
सो मित्रांनो, फायनली आपण वानखेडेला आलो आहे, जे की आपला होम ग्राउंड आहे मुंबईचा आणि जिथे वर्ल्ड कप आपण जिंकलो आहे, अशा वानखेडेला आज फायनली मुंबईची मॅच बघायला आपण आलो आहे, Mumbai and Delhi. So this is a stadium. तर मित्रांनो, नवीनच जे आपल्या रोहित शर्माचं नाव दिलं आहे तो वाला stand. This is Rohit Sharma stand. Then दिवेचा pavilion, हे आहे MCA pavilion. इथे सगळे आपले क्रिकेटर्स आहेत. तर मित्रांनो, हा पूर्ण स्टेडियमचा व्ह्यू. हरभजन सिंग आता पिच रिपोर्ट देतोय आणि माझा सचिनचा पुतळा तुम्हाला दाखवायचा राहिला होता, तो मी तुम्हाला दाखवतो. सचिनचा जो स्टॅच्यू इथे लावला आहे वानखेडेला, तो एकदमच सचिन तेंडुलकर स्टँड जवळच आहे. इथं सचिन तेंडुलकर स्टँड आणि इथं God of cricket Sachin Tendulkar statue. मित्रांनो, आपल्याला जे टेन्शन होतं की पाऊस येईल आणि मॅच कॅन्सल होऊ शकते, तर असं काही टेन्शन नाही आता. आणि इथे ऊन पडलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि थोड्याच वेळात आता टॉस होईल आणि खूप मस्त असं ऊन पडलं आहे पिचवर. So we are lucky and match is going to happen. केलं नाही रे.
हो,
आला हो मला खाली.
From the police control room. Accordingly, I will be asked to exit the way to enter the stadium.
Spectators are reminded you are not permitted to enter the playing arena at any time. Anyone
The best, craziest. Mumbai, here we come!
तुम्ही बघू शकता, आता ब्रेक झालाय आणि स्टेडियममध्येच गरवारे पवेलियनला इथे डिनरची सोय आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो. इथं तुम्हाला फ्री डिनर, जर तुम्ही गरवारे स्टँडला आहात तर तुम्हाला फ्री डिनर आणि फ्री ड्रिंक्स किती पण अनलिमिटेड आहे, तर तुम्ही कितीही घेऊ शकता, नो प्रॉब्लेम. कसं होतं फूड?
खूप छान, व्हेरी नाईस.
नाईस. जेवण केलं आहे मग डिनर. इकडे ड्रिंक्स, इकडे फूड. तर असा हा Garware Stand. जीत गए. मित्रांनो, अशा प्रकारे मुंबई जिंकली आहे. तुम्ही बघितलाच असेल व्हिडिओ, व्हिडिओ पण येईल आपला. तर खूपच भारी असा एक्सपिरियन्स होता आणि डिटेल व्लॉग असंच बघत राहा तुम्ही.